बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ.
नमस्कार. तुम्ही मला असंख्य फिल्ममध्ये पाहिलं असेल, असंख्य रोलमध्ये बघितलं असेल, असंख्य रीलमध्ये बघितलं असेल, पण ही माझी रिअल लाईफ आहे. माझे वडील नवनीत शास्त्री जोशी, मी जो काही आहे त्यात माझ्या वडिलांचा, माझ्या आईचा, माझ्या कुटुंबियांचा खूप मोठा सहभाग आहे. पण पिता हा मुलाला सर्वोपरी असतो. माझ्या आयुष्यात माझं जे बॅकग्राऊंड आहे ते खूप धार्मिक, परंपरागत एका पुराणिक कुटुंबात मी जन्माला आलो. माझे आजोबा हे पुराणिक होते. आमचे आजोबा आणि वडीलही परंपरागतरित्या संस्कृतमधून MA झाले. तिकडे भारतीय विद्याभवनमध्ये 7 वर्ष त्यांनी अध्ययन केलं, शास्त्री उपाधी मिळाली.
आणि माझ्या अशा खूप अशा धार्मिक संस्कारात माझं बालपण गेलं. ज्या संस्कारात मी वाढलो ते संस्कार काय होते, कसे होते ते वडिलांकडूनच तुम्हाला कळेल. पण माझे वडील खूप स्ट्रिक्ट, खूप शिस्तप्रिय आणि असे असल्यामुळे माझं बालपण आजोबांकडे गेलं. खूप भीती वाटायची कुठलंही काही करताना. मी हॉटेलमध्ये खायला गेलो, मला वाटतं 10वीत SSCमध्ये असताना हॉटेलमध्ये जायचं नाही, खायचं नाही. एक काही नियम होते घरातले आणि आज आता कळतं की ते त्या नियमांतर्गत, त्या संस्कारांमुळे कदाचित मी जो काही आज या क्षेत्रामध्ये आहे, स्वतःचं सत्व आणि स्वत्व टिकवून आहे, मला वाटतं त्या कदाचित संस्कारांमुळे. बाबा, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे माझी म्हणजे लहानपणातली कुठली गोष्ट तुम्हाला आठवत असेल? तुम्हाला आठवतं मला कीर्तनकार बनवायचं होतं तुम्हाला?
प्रायः असा आहे, मनोजचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला साधारणतः माझ्या लक्षात आलं की हा काय होणार आहे. आणि लहानपणी तो हूड होता असा. एक वेळा STवर त्याने पण मारलं होतं
<laughs>
आणि तिकडनं तो साहेब उतरला आणि ह्याला धरला. मग आमची आई म्हणाली, काय तुम्हाला मुलं आहेत का नाही, त्याला सोडवा त्याला. ते पुष्कळ आई बोलल्यानंतर त्याला सुटला. म्हणजे हूडपणा, माणसाचा हूडपणा पण पाहिजे थोडा, आणि लहानपणी मस्ती नसेल तर तो पोरगा नव्हे. तर या दृष्टिकोनातून पुष्कळ त्यानंतर त्याचे शिक्षण जे बालपणातलं झालं, त्या बालपणामध्ये शिक्षण त्याचे मूळ दानवे गुरुजी होते. आणि लहान चौथीत असताना त्यांना नाटकात प्रवेश द्यायचे वगैरे सगळं. तर मनोज सांगताना हो ते ठीक आहे, पण तो मूळ गुरुजींचं जे ध्येय होतं की हा मुलगा काहीतरी निश्चित होणार.
नाही, ते स्वतः एक कीर्तनकार पण होते. हां, ते मूळ सांगा.
भातखंडे शास्त्रीकडे ह्याला पाठवला आणि म्हटलं सर्वपूजा वगैरे सप्तशती पाठ वगैरे सगळे केल्यानं उच्चार चांगले यावेत, मराठी असं सरसर म्हटलं.
हां, मला आठवतं. मुळात संस्कृत वाङ्मयाचा किंवा संस्कृत भाषेचा हा ह्याची समज मला यावी. बाबा, मला असं वाटतं की मला वाटतं 8वी 7वी 8वीपर्यंत शिक्षण घेऊन पुढचं शिक्षण घेण्याकरता म्हणून भातखंडे शास्त्रींनी त्यांना मुंबईला पाठवलं, मला असं वाटतं. बरोबर? मग तुम्ही मुंबईला आलात, मुंबईला मग त्यांनी भारतीय विद्याभवनमध्ये शिक्षण घेण्याला सुरुवात केली आणि हे सगळं त्यांच्या डोक्यात होतं की माझ्या मुलाने कुठेतरी मोठं व्हावं. आणि मला वाटतं तुमची अशी इच्छा होती की मी पण प्रवचनकार व्हावं, मी पण कीर्तनकार व्हावं, अशी तुमची पण इच्छा होती, आजोबांची पण इच्छा होती. पण मला वाटतं ती इच्छा कुठेतरी मी पूर्ण नाही करू शकलो, पण बाकीचं सगळं वाचून माझ्यात एक जो सोल निर्माण झाला, रादर एक प्युअर सोल निर्माण झाला. मला असं वाटतं की because of my father. असं वाटतं की ते सगळे महान कीर्तनकार हे तुमच्यामुळे मला ऐकायला मिळाले आणि तिथून कुठंतरी नाट्यकलेची जी ज्योत आहे ती कुठंतरी ती प्रज्वलित झाली असं मला वाटतं पर्स्पेक्टिव्हली.
आवड निर्माण झाली.
आणि जर हे संस्कार किंवा हे जर नसते तर कदाचित मी या दिशेला डेप्थमध्ये विचार करू शकलो नसतो.
काही करायचं तर त्याला धोपट ना
वडिलांचा धाक खूप होता. मला कुठली गोष्ट पाहिजे असेल तर मग मी आजोबांकडून त्यांच्याकडे पोचायचो, कारण मला खूपच भीती वाटायची की आले तर मला काही करायला देणार नाहीत. बट एवढं नक्की की मला नाटकासाठी कधी रोखलं नाही त्यांनी, आज आयुष्यात कधी नाही रोखलं. मला पेंटर बनायचं होतं, मला त्यांनी कधी रोखलं नाही. मला कधीच त्यांनी असा प्रश्न नाही विचारला. म्हणजे जेवढे ते मला वाटतं ते स्ट्रिक्टनेस होती ती त्यांची मला माझं बालमन हे कुठेतरी केंद्रित करण्याकरता किंवा एक सुरळीत करण्याकरता ती एक शिस्त लागावी म्हणून मला वाटतं तो एक स्ट्रिक्टनेस होता. तुम्हाला आठवतं एकदा मी एक रुपया चोरला होता?
होय, ते आठवतो मला.
हां, आठवतं?
त्यावेळेला काय केलं होतं?
मग मला एक रुपया चोरला मी आईच्या डबीतून. ओके, तो रुपया चोरला आणि मग कळलं की मी रुपया चोरला आणि मी गावात होतो, गोरेगावला, रायगड जिल्ह्यात एक गाव आहे, तिथंच माझं सगळं बालपण गेलं. तिथून मी तो रुपया घेऊन गेलो वाण्याकडे आणि त्याच्याकडे मी कधी 5 पैशाचे गोळे घ्यायला गेलो नव्हतो. त्याला मी 1 रुपया दिला. तर एवढंसं छोटंसं गाव, तर 1 रुपया घेऊन जर गेलो तर त्याला आश्चर्य वाटलं की हा रुपया घेऊन गोळ्या घ्यायला कसं काय आला. ओके, तर त्याने लगेच घरी कंप्लेंट केली. दोघांनी मिळून मला अंगठे पकडण्याची शिक्षा दिली. मला म्हणले रात्रीचं जेवण नाही आणि माझ्या मानेवर ठेवली शेवग्याची शेंग आणि ही जर शेंग पडली तर ह्या शेंगेचे परत फटके मिळतील. आणि मला अंगठे धरून उभं केलं, अंगठे धरून उभं केलं, मी रडायला लागलो, मी पडलो खाली अक्षरशः. मला वाटतं मी 20-25 मिनटं अंगठे धरून उभा होतो. अंगठे धरून उभं राहणं काय असतं हे मला कळलं. त्या दिवसापासून मी कधी चोरी ही गोष्ट केली नाही आयुष्यात. माझ्या घरात संस्काराचं जे धन आहे, कारण माझे मला वाटतं कदाचित भागवत कथाकार, त्यांनी भागवतमध्ये पारंगत आहेत, ते भागवत ह्याच्यामध्ये पुराणांमध्ये वेदांत शिकलेले आहेत. त्यामुळे I think असं वेदशास्त्र संपन्न माझं घर त्याच्यातनं मला जे घेता आलं, जेवढं घेता आलं तेवढं मी घेतलं. माझ्या घरचं वातावरण, अजूनही मी एकत्र कुटुंब पद्धतीत राहतो. आजही मी माझ्या आईबाबांना सोडू शकत नाही.
तो म्हणाला मला पेंटिंग शिकायचं आहे. म्हटलं तुझा खर्च तू कर, आपल्याकडे पैसे नाहीत. त्याचं नाटक मी पाहिलं माझ्या हिशोबानं, मी चाणक्य नाटक पाहिलं पहिल्यांदा.
नाही, ते प्रोफेशनल शाळेत नाही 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 हां, तुम्हाला आठवत आहे?
पण विठ्ठल तो आला आला असं काहीतरी नाटक होतं.
आणि मी त्यात मास्तराची भूमिका केली होती.
ही गोष्ट खरी आहे.
कुठे?
आता लक्षात दीनानाथमध्ये.
दीनानाथमध्ये. हां, माझे आजोबा किंवा माझे वडील हे लोकांना पूजनीय स्थानी असल्यामुळे माझी म्हणजे मलाही तसंच कोणतरी बनलं पाहिजे किंवा त्या त्या बालमनात जे माझ्यावर जे संस्कार होते त्यांचे, की आपण कुठेतरी भरकटून चालणार नाही, हे एक कुठेतरी मनात आणि हृदयात असं कोरलेलं होतं की आपल्याला भरकटून चालणार नाही, काही बनायचं आहे ते व्यवस्थितच बनायला लागेल आयुष्यात. हे मला वाटतं because he was Shastri, माझे आजोबा हे पुराणिक प्लस समाजात एक मोठं स्थान त्यांचं स्वतःचं, तर अशामुळे असं वाटायचं की आपण जे काय व्हायचं आहे आयुष्यात ते असंच काहीतरी व्हायला पाहिजे की ज्याचं तुमचं समाजात प्रतिष्ठा, मान, सन्मान तुमचा व्यवस्थित राहील.
हा.
मी आजारी होतो आणि मला डॉक्टरांनी 72 आवर्स दिले होते. I got a clot in brain. मी झोपून होतो आणि मला ऑफकोर्स माझ्या पत्नीनं ज्या पद्धतीनं खंबीरपणे ती उभी राहिली होती आणि 2.5-3 वर्षापूर्वी माझा भाऊ गेला होता छोटा. So he was and my mother was completely shattered that time. पण त्यांना I will say, मला इथे म्हणजे खरंच सांगावं असं वाटतं की जर माझी पत्नी त्या वेळेला खंबीरपणे उभी राहिली नसती, त्यांना कळूसुद्धा दिलं नाही की मला काय झालं आहे. मी आज हे सांगतो, मला वाटतं 10व्या 11व्या दिवशी बाबा वर आले आणि I remember की मला खाली उतरता येत नव्हतं आणि he was, तो पॉट पकडून ते उभे राहायचे. I will never forget that. आणि मला एक गोष्ट सांगितली होती, म्हणजे तुम्ही एवढी पूजा करता देवाची, एवढं सगळं करता, what I did wrong, हे का असं झालं मला? That time he told की <coughs> बेटा, वर्गामध्ये हुशार विद्यार्थ्याला सर्वात कठीण प्रश्न विचारतात, आणि त्या कठीण प्रश्नाचं उत्तर ते हुशार विद्यार्थ्यालाच देता येतं, दुसऱ्या छोट्या विद्यार्थ्यांना देता येत नाही.
आणि तो आजारी असताना मेन पॉईंट असा, आता आजारी मला जे करायचं होतं म्हणजे दैवी आणि वैदी हे दोन्ही उपासना असल्याने ईश्वर आपल्याला निश्चित फळ देतो. तेव्हा म्हटलं तू तुझं काम कर, माझा ईश्वर परमेश्वरावर विश्वास आहे, निश्चित चांगला होशील हे मला. आणि त्याप्रमाणे परमेश्वराला यश दिलं. आणि त्याच्या बायकोची पण मेहनत चांगली, कारण असं आहे तो अर्धांगिनी जी आहे ती पुरुषाला शक्ती देते नेहमी, आणि त्या शक्तीच्या आधारावर तो परमेश्वर त्यांनी त्याला जगवला आणि त्याने चांगलं काम केलं.
ही जी गोष्ट सांगितली होती ना, ती मला इतकी लागली की मी ते ॲप्लिकेशन मी प्रत्येक ठिकाणी करत असतो आणि मला प्रत्येक वेळेला ते शब्द आठवतात.
हो,
So I think I am really proud of my father and because of him I.
कल्याण.
हा रुद्र माझा मोठा मुलगा आणि हा धर्मज माझा छोटा मुलगा.
बाबा घरी तर होऊ शकतात ते नाही होऊ शकत, कारण की ते ॲक्टर आहेत. पण जेव्हा तरी आम्हाला गरज होते की आम्हाला जरूर पडते तेव्हा आमच्या बाजूला म्हणजे उभे राहतात आणि खूपच प्रेम करतात आम्हाला. आणि काय आहे की ॲक्टर आहेत म्हणजे फॅमिली पर्सन असं होऊ नाही शकत, पण जेव्हाही कोणालाही गरज असो की कोणालाही जरूरत,
म्हणजे 24 तास घरात मी असू शकत नाही, म्हणून मी कधीतरी असतो.
हां, हो, कधीतरी असतात.
हां, बट
आणि जेव्हाही असतात तेव्हा क्वालिटी टाईम स्पेंड करतात आमच्या सगळ्यांबरोबर. ते खूपच एक नेचर आहे त्यांचा, खूपच लव्हिंग आहे, केअरिंग आहे आणि त्याच्याबरोबरच खूप डिसिप्लिनेरियन आहेत. खूपच म्हणजे असा डिसिप्लिन हवा म्हणजे, आणि ते त्यांची खूपच चांगली क्वालिटी आहे मला.
हां, म्हणजे मला जर रात्री 11 वाजले तर आणि नाही आला कधी कधी शनिवारी वगैरे तर I follow up, I call immediately.
नाही, 11 वाजता म्हणजे घरी असायला पाहिजे.
I love my papa. We are very proud of him.
We are very proud of our father.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम.
Pranam Pappa Salam, Pranam Pappa Salam, Pranam Pappa Salam.